नमस्कार मित्रांनो, कृष्णाच्या गमती जमती या चॅनलला पुन्हा एकदा ऑल फॅमिली तुमच्यासाठी हजर आहे. आणि आज मी पांडूला सुद्धा गेम मध्ये घेतला आहे. आणि बराच वेळ झाला त्याची माझी तक्तर चालू आहे. ती म्हणतो गेमचं स्वरूप असं, मी म्हणतो तसं नाही, असं असं नाही तसं, नक्की कसं ते बघायचं. तर गेमचं स्वरूप मी सांगतो तसंच भांडून पण माझंच मी खरं केलंय. तिकडे बघा, गेमचं स्वरूप सांगतो तुम्हाला. ही एक जण पुढे उभा राहणार, त्या पाठीमागे ही बाट चिलीपिली दाखव, ही चिलीपिली आहे. पाठीमागे एक जण कुणी पण येऊन उभं राहील पांडूच्या. तिकडे पांडूच्या पाठीमागे कोण येऊन उभं राहील ती पांडूने ओळखायचंय. जर नाही ओळखलं की एक रट आहे, लगेच दुसरा नंबर. ती नाही ओळखलं की एक रट आहे. आणि जी ओळखन, ज्या ओळखन ज्याचं नाव घेईन त्याच्यावर राज्य पांडू पाठीमाग. तर चला जास्त उशीर न लावता गेमला स्टार्ट करतोय. गेमला भरपूर मजा येणार आहे मित्रांनो, येऊ द्या जवळ. चल हा, तर पहिल्यांदा कोण उभं राहतंय? चला कुणी पण उभं राहा. हा चल. ए, नाही नाही अय, अय, तसं, तसं. अरे बाबा नाही बाबा.
अ मामा, अ डबल निसटते ती डबल आवळा.
हा हा, नाही दिसत ना.
ए, नाही दिसतंय बाबा.
बर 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 बर, थांब थांब.
मोहर बघणार आहे, मागे नाही बघायचा.
हा चला. हा तर बघूया आपण पहिल्यांदा पांडू ओळखतोय का नाही कोणाला, कोण उभा करतोय पाठीमाग बघा आता तुम्ही. हा हा ओळख.
ओळखू येतो नारू मधलं मधलं लगेच ओळखणार, मला माहिती.
नाही ओळखलं की रटाई एक. हा ओळख ओळख.
माझ्या दात खाणारा सगळ्यात पहिल्यांदा कृष्णा.
अरे चुकल्या चुकल्या, एकच रटाय. हा तिथं तिथं उभा राहा.
अरे एवढं मारतात का?
हा थांबा थांबा, गुड्डी होती, गुड्डी होती.
कोण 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 कुठे होती? ओ बाबा बाबा बाबा,
हा गुड्डे तू निघली आता इथनं साईडला ये. हा थांब आता.
इद्दुनारच होता काय? हा ठीक आहे.
हा आता ओळख कोण आहे या?
आता
पहिल्यांदा तर चुकलेला आहे ती, आता बघूया आपण ओळखतोय नाही क्लिअर.
आता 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 हा आता शंभू आहे. शंभू.
चुकला,
आई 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 लय मारलं, लय मारलं.
राधिका होती. हा हा दोन आवड झाली. हा चला चला आता आता हा आता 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 बघ.
अ, आता अ, जय कन्नड, जय कर्नाटक, जय बेळगाव, जय इथून नारो बोलतो मरदू.
हा हा ओळख ओळख.
हा कुठे गेला पावाला का मला आता ओळखू का?
दोन चार सुकलंय, तीनदा तर तिसऱ्यांदा तरी ओळख.
आता कृष्णा
चुकला चुकला.
चुकला.
हा शंभू शंभू. आला का काय तुझं नशीब आहे का काय आहे या?
मला फसवत नाही ना तुम्ही?
फसवत नाही, कशाला फसवून तुला?
माझ्या बाजूने कोण कोण आहे?
नाही नाही. हा
मी आहे.
हा तो आहे ना कॅमेरा. ठीक आहे चला आता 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 ओळखतो.
हा कॅमेरा मॅन. हा तसली चिटिंग करत ना तुझ्या बगल्याला कोण नसलं ना साईडने, अख्खी युट्यूब फॅमिली या.
हा हा ओके ठीक आहे.
हा ती कमेंट मध्ये सांगते.
ते ब्रेक डान्स बघा की एकदा.
चला ओळखू का?
हा आलं.
हा आता ओळख कोण आहे?
आता रटाच खात नसतो.
हा ओळख.
थोडा व्यायाम करू का मी?
अरे चार वेळा हुकलाय, चार वेळा. ए, तसलं तुझ्या कोण ठेवू नका, असं असतं काय?
व्यायाम करतोय थोडा.
मग असं करून मागं बघतो काय तू?
नाही नाही नाही, आता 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 व्यायाम करता. आ बरं ठीक आहे.
तसलं एम फेम नाही, सरळ उभा राहतो तसलं चिटिंग फिटिंग नाही.
हा.
हा हे काय नवीन नाटक, हे चुकीचं आहे मित्रांनो, गद्दारी आहे. हे असलं काय आछी करून लगेच बघतो कोण आहे ती माग, आछी करून खाल्लं तांगड्यात कुठं असतं काय?
डोळ्याला बांधलेला का आता कुठं बघ.
अरे त्यातनं ह्यातनं दिसतंय बाब्या, मला समजा कळतं.
नाही
तिरप्या नजरेने बघतात काढलं.
मग हे आपलं काय कळलं म्हणून छी करून असं करून बघतो हो कसं, इकडे बघ हो कसं छी करतो असं बघतोय लगेच वर.
नाही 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 आता
लका समजे तुझे डोंगर कळतात मला.
हा ठीक आहे, आता ओळखतो.
हा ओळख आता.
इथून नर मर्द वद्दो जे आलिया भट कोण होता आता मनाली.
ए कृष्णा या बघलेला बघितलं का फसलाय पाचवी वेळ आहे कृष्णा. चल लका मी म्हणलं पहिल्यांदा ओळख कृष्णा उभरलेला, कृष्णा आउट झाला.
आता सुचेच नाही.
बघा इकडं बघा इकडं राधू गुड्डी ओम हे का एवढी जण फसलेली.
थांबा,
आता उभा करतोय.
मला दिसत नाही, चिटिंग करायची नाही आता.
नाही चिटिंग कोण करत हो?
आता शंभर टक्के,
हा
हा
आता शंभर टक्के गुड्डे आहे,
आ
हा
शंभर टक्के गुड्डे आहे.
अरे गुड्डी कधीच आउट झाली या हुकला दिराटा
कोण कोण आहे?
मनाली मनाली मनाली.
म्हणाली नाही, पूजा आहे पूजा पूजा आहे.
अरे ते तीन तीन ठोक लावला लागा.
हा बघ किती जणांना हुकला हे. पूजाने हाणलं परत कृष्णा ही एवढी झाली तरी तुला ओळखू ये नाही. हा
बरं कसं वाटतंय आता रटाका तीन
आता आता अरे हात दाबू नको.
हा सर सर आता हा
आता एक जणच राहिली ती म्हणजे मनाली.
हा
म्हणाले नाही, सोमामा माग उभा होत.
म्हणा कोण आहे? ए, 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 ए.
हा काय
मी तिला केली उभा.
नाही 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 नाही. हा तू बारकी पाळण्यातलं पोरांची ना.
थांब थांब, न्यामाने राहिलेली गुड्डे गुड्डे होती गुड्डे हे म्हणाली चल म्हणाली राजी आता
म्हणाले.
हा हे दुनार वद्द मर्द जय आलिया भट
कोणला का मित्रांनो हे असं फसवा फसवी या एकही जिंकला नाही, एकही माणूस ओळखू शकला नाही. आता लास्ट गुड्डी राहिली म्हणजे हे म्हणाली राहिली म्हणा म्हणालीच येणार ना. आता बघूया म्हणालीच काय होत.
लय हाणलं आता सारखा सगळे. चला चला माहित.
ए उभं राहा उभं राहा माग. आलो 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 इकडे ते मला बोलू द्या का. चला वायरलेस माईक आहे. हा चला आता राज्य आलेलं आहे मनालीवर. मनाली मनालीचं डोळं पॅक आहे का? चेक कर चेक कर ना, डोळं पॅक आहे का?
हा
ओके आता कोण आहे? हा चला हा मनाली तुझा गेम स्टार्ट होत आहे. आता बोला कोण आहे? दिराटा पांडू मामा, पांडू काका आहे. हा हा गुड्डी नाव घेतलं फसलेली पहिल्यांदा, तू पण त्याची लेख दिसती. आता
ए काय झालं
तुला बाहेर घेऊन जा. हा हा आता ओळख ओळख आता कोण आहे?
काय झालं?
ए गुड्डी हा
यो लय हाणलं वाटतंय ना, ठोकायला लागला जोरात.
हा हा चल आता आता हा गुटी गुटी होती हुकली.
हे दुनार मर्द उद्दो.
आता ओळख.
राधिका.
ए शंभू ए, चुकली. हा हा चला, चार वेळा फेल झालेले. आता बघूया आपण कोण आहे. हा, ओळख आता कोण.
तिला गप कर ना. ती कालच्या गेम मध्ये ती आजच्या ह्याच्यात ती रडत होती पोरगी, आता ह्याच्यात ती रडत या.
ए जा की तिला बाहेर मग. हा हा कोण आहे ओळख आता. आता बघूया आपण. आता बघ, दाखव हे.
गुडरी.
ए राधिका आहे हुकलेली.
हा हा हा, हुकली हुकली हुकली. हा, Ready take rolling.
म्हणली तर बघते.
आता गुटी कधीच निघली की मगाशीच. हा चल आता.
थांब अरे ओळखू दे तरी.
ओय, ओळखू थांब की हाणायला लय ठोका. हा, आता कोण आहे ओळख.
कृष्णा.
आगाय
कृष्णावर राज्य आलेलं आहे.
आता कृष्णावर राजा आला.
मनालीने पाचव्यांदा राईट ओळखलेलं आहे कृष्णा आणि कृष्णावर राज्य आलंय. डोकं एंडो नाडो कुंडू नु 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 ना.
आता काय खरं नाही
काय काय कळायला लागेल.
येडणार मुद्दू वरदू.
हा
मला जोरात मगाशी.
ठीक आहे, हुकली.
राधाने गुडीने आणला.
चला माग उभं राहा, माग उभं राहा. आता कृष्णा किती जणांचा मार खातो. पहिल्यांदा एक जणांनी तरी ओळखला, कोणीतरी ओळखला. स्टार्टला कोणच ना, पाच पाच जण जाणे ओळखतात. हा दिसतंय का बघ रे, बघ दिसतंय नाही ना. हा पुढं बघ, पुढं बघ. हा चल, हा चल, हा ए उभं राहा. हा
रेडी टेक. आता कोण आहे ओळख.
ओळख तिथं येऊ दे माईक जवळ. हा कोण आहे आता ओळख.
गुड्डी.
हा. शंभू, शंभू. हा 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 आता ओळख.
आता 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 आता
थांब थांब थांब. हा ओळख आता,
आता काय मच्छर डान्स चालू आहे पुढं.
ओळख आता कृष्णा.
मनाली.
ए राधे काय.
ए राधे काय चुकला चुकला काय पोरीचा मार खातो का?
हा चला बघूया. दोनदा हुकलेला आहे. पहिल्यांदा कोण ओळखतंय आपण बघूया. हा चला आता कोण आहे ओळख.
कोण आहे?
मनाली.
ए म्हणालीच आहे, म्हणालीच आहे. हे तू तीन तीन इथे यामध्येच नाही नाही तू नाही म्हणालीच होती. Right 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 okay चला म्हणाली म्हणते राज्याला.
हा मनालीच होत. मनाली परत राज्य आलेला आहे मित्रांनो. मनाली दोनदा बळीचा बकरा झालेली आहे. आता बघूया. पहिल्यांदा जी ओळख तिथं राऊंड संपन पहिल्या स्टार्टला. हा चल ए, धर. हा चल आता बघूया मित्रांनो की हा आता आता हा आता आता वन टू थ्री स्टार्ट.
हा आता कोण आहे बघूया आपण. हा
ओळख कोण आहे?
पांडू काका.
आया आईच्या गावात मीच बोललो, मी म्हणलो वन टू थ्री स्टार्ट ओळखा.
तू कशाला बोलला?
हे आता शेवटची बार बाबा,
तुला वाटलं नाही का मध्ये कोण असन फिसन काय?
मी आता शेवटची बार, मी शेवटची बार आता नसतो मार का पोरीले हाणतात मला.
काय का हुकली. हा तुला पूजावर राजे येऊ द्या, पूजावर.
टेक रेडी
हा
रेडी का?
हा
हा
अ,
थांब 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 आ, थांब.
रेडी रोलिंग.
हा
नाही नाही थांबा.
हा ती बघतात खाली वाकत हा.
हा चला घेऊ का?
नाही ती नाही बघत.
नाही बघ
हा चल.
The- Dharmendra झाले ते.
डोळ्याला बांधलंय माझ्या,
हा ओळख आता कोण आहे बघूया
हा.
डोळ्याला बांध.
आता. फर्स्ट टाइम जी ओळखन तिथं गेम संपन.
आ ये दुनार मर्द वड्डो जय कालिदास जय रोहिदास जय कल्याण जय मुंबई.
थांब, आधी दाखवू दे मला कोण आहे.
आ?
हा
आ, अ, ब- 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 जय महाराष्ट्र. पूजा.
ए, चल.
तू म्हणला की पूजा आहे माझ्या.
त्यांना वाटावं
चला सांगा केला
हे तर फसवायचा गेम आहे. हा हा हा.
कॅमेरामॅन झोपला पाहिजे.
ए, चला माग मागवा मागवा. हा, चला. हा, आता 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 काय समधीच मध्ये मध्ये येते ती, काय त्या गेमला चव आल्या.
पूजा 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 पूजा. हा चला आता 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 पूजा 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 पूजा.
हा हान
हा आता आता पूजा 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 पूजा.
हान.
हा हा पूजा पूजा पूजा
मला काय करताय?
हा मामी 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 आहे मामी मामी बघा इथं बघा लाईन.
पूजा पूजा. हे पूजा राज्याला
हा मामी राज्य.
सगळ्यात शेवट होती.
मग बरोबर आहे की.
मला थांब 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 शेवटचा ठोका हाणला कुणी मला?
नाव घेत होता मध्ये पण होती.
आलाय.
कसला लागला जोरात.
अहो, मला एक चटका पडला.
अरे लागला आणि दोनदा हाणलाय कडून.
तुझा जा तुझी जाऊ दे. काय होणार आहे? ए पूजा, कि- किती झालं किती झालं?
ए मला बस मला बस
किती झालं? लय झालं.
बस बस बस.
तर मित्रांनो ही गेम इथं संपलेला आहे, कारण की शेवटपर्यंत कुणीच कोणाला ओळखू आलेला नाही.
बर सगळा शेवट मला सोड की माहिती काय मांडे.
वायरलेस माईक आहे ही येड्या.
वायर लय लांब आहे त्याची.
हा वायरलेस माईक आहे, याच्यावर बोललं मित्रांनो तिथं आवाज जातो.
चला व्हिडिओ कसा वाटला? ये दोनार मुद्दो सांग सांग.
हा तिकडे
काय?
लाईक शेअर सबस्क्राईब हा.
लाईक मारा दिला, सबस्क्राईब मारा दिला, कमेंट मारा दिला, धन्यवाद.
ನನ್ನ ಮಾತಾಡ್ದಿನ ಏನ ನಾನು ಮಾತಾಡ್ದಿನ. चला बाय बाय.
चला बाय.